नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धार्मिक आणि आध्यात्मिक जीवन आणि त्यामागच्या मानवी भावना या विषयावरच आपण बोलू. ह्या गोष्टी कळायला थोड्या अवघड आहेत, पण जर तुम्हाला अध्यात्माची साथ असेल, अध्ययन तुमचं चांगलं असेल, वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करण्याची तुमची जर क्षमता असेल, तर मग अशा गोष्टी तुम्हाला सहज करता येतात. आज आपण एखादं पूजापाठ करतो. पूजापाठ करत असताना किंवा देवाचं कार्य करताना आपण किती समरस आहे हे कधी पाहतो का? एखादं कार्य करत असताना आपल्या घरात शांतता, समाधान, सुख, शांती ह्या गोष्टी आहेत का? याची कमतरता तुमच्या घरामध्ये का भासते? कारण आजपर्यंत तुम्ही जे काही देवकार्य करत आला, तुम्ही काही धर्म करत आला, तो फक्त मानण्यामुळेच करत आला. त्याची जाणीव जर असती तर अशा घटना आपल्या परिवारामध्ये कधीच घडल्या नसत्या. म्हणून मित्रांनो, देवकार्य करत असताना, एक गुरुचं आचरण करत असताना तुमच्यामध्ये जो आध्यात्मिक जो बदल पाहिजे आहे तो प्रथमतः करून घेतला पाहिजे. पण तो आपण करतच नाही. कोणीतरी करतं मग मीही करू, म्हणजे एरे माझ्या मागल्या ह्या परिस्थितीप्रमाणे आपण फक्त धर्मकार्य करत असतो, देवकार्य करत असतो, गुरुकार्य करत असतो. आणि हे केल्यानंतर सुद्धा ज्यावेळी दुःखी होतो तर त्याच देवाला, त्याच गुरुला आपण नावं ठेवतो. कारण का? तर तुम्ही फक्त मानता, त्यांना जाणत नाही त्यांचं कार्य काय असतं ते. आपण म्हणतो देवानं आपल्याला जन्म दिला आहे, मग देवानं जर जन्म दिला असेल तर तोच देव आपल्याला वाईट कसं करू शकतो? जर आपण गुरु सानिध्यात आहे तर तोच गुरु आपल्याला वाईट मार्गाला कसे लावेल? ह्या सर्व गोष्टी प्रथमतः जाणा. नुसतं मानू नका मित्रांनो. मानल्यामुळं तुमच्या प्रापंचिक आयुष्यात खूप अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणीचा पर्याय म्हणून पुन्हा तुम्ही कर्मकांडामध्ये पडताय आणि ते कर्मकांड म्हणजेच पुन्हा धार्मिक कार्य. म्हणजे जे केलं त्याच्या चुकीमुळं हे झालं, पुन्हा तेच करणं म्हणजे पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीची पुनरावृत्ती होणं आणि सतत दुःख यातनेत असल्याचा भाव आपल्याला होणं.
म्हणजे थोडक्यात काय की माला फेरत युग गया गया न मनका फेर, कनका मनका तारी रे मनका मनका फेर. तर आपण माळा फेरत गेलो 108 1 लाख, पण ते माळा फेरत असताना आपल्या शरीरामधील किंवा आपल्या मनामधील आपल्या आचरणामधली ते दुर्गुण आपण काढायला विसरलो. माळा मात्र फेरत गेलो, फेरतही गेलो, सांगतही गेलो, मी एवढ्या माळा जप केला, तेवढा माळा जप केला, केला ना, पण त्याचा अंतरात्मामध्ये किती वापर झाला तुमचा? ह्या गोष्टी खरोखर मित्रांनो विचार करा. ज्यावेळी आपण लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये होतो मित्र, ती परिस्थिती डोळ्यापुढे घ्या. एका क्षणात ब्रह्मांडाला जो थांबवण्याची शक्ती आहे असा परमेश्वर आपल्याला 2 वर्षात तो एक छोटासा अनुभव दिला, त्याच्याकडे तुम्ही मित्रांनो दुर्लक्ष करू नका. नात्यामध्ये सुद्धा दुरावा आणायला तो परमेश्वर मागं पडला नाही. करोनासारखा महाभयंकर काहीतरी वातावरणामध्ये पसरलं आणि अख्खं जग जिथल्या तिथं थांबलं. मित्रांनो, ज्या देवाचे आपण धाव घ्यायचो, ज्या देवाकडं आपण जायचो, ज्या देवाचं आचरण करायचं, ज्या देवाचा आपण पूजापाठ करायचा, तो देव सुद्धा स्वतःची दरवाजा बंद करून घेतला. मित्रांनो, ह्या गोष्टी सहजासहजी तुम्ही विसरायला जाऊ नका. आणि हे कार्य फक्त त्या एका परमेश्वरामुळेच झालं, हे विसरू नका. त्याची लीला अपार आहे, त्याची अपरंपार लीला आहे. तो एका क्षणात राजाचा रंक आणि रंकचा राजा करू शकतो. अशा परमेश्वराला नुसतं मानून चालणार नाही, तर त्याला जाणणं करण्याचं आहे. धर्म, आचरण, सात्विकता, अध्यात्म हे आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये इतकं आत्मसात करा की आज प्रत्येक गोष्ट परमेश्वराच्या इच्छेनं होते. तर त्या परमेश्वराला आपण जाणण्याचा प्रयत्न करा.
चांगल्या वाईट गोष्टी आपण आचरणात कशा आणाव्यात, कोणते कार्य केले तर चांगले आहे, कोणते कार्य करू नये याची जाणीव करून घ्या. या गोष्टी जाणा मित्रांनो. मग आपल्याला देवाला मांडण्याची गरज नाही, देव आपल्या आपण तुमच्यावर प्रसन्न होईल. कारण गुरु, गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे प्रकाश. गुरुचं कार्य असतं अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं. आध्यात्मिक जीवनामध्ये पडल्यानंतरच तुम्हाला गुरुची जाणीव होईल मित्रांनो. गुरु हा नेहमी परमेश्वरांच्या लीलाच तुमच्या पुढं किंवा आपल्या पुढं सांगत असतो की परमेश्वरानं असं केलं होतं, परमेश्वरानं तसं केलं होतं. मोठमोठ्या सत्संग प्रवचनामध्ये जाऊन तास दोन तास त्याच्या चेहऱ्याकडं किंवा तो खूप छान बोलतो ह्या भावनेनं जर गेला तर तुम्ही मांडलाच असा प्रकार होतो, तुम्ही तो गुरु काय सांगतो हे जाणलाच नाही मित्र. नात्यामध्ये प्रेम, सद्भावना, आपुलकी ठेवा. ज्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीचं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत विषय मांडण्याचा प्रयत्न करतो. नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.